वर्धा मांजरसुंबा रोड लगतच आमचा हा आंब्याचा बाग आहे. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या आंब्याचा बाग दाखवणार आहे. चला मित्रांनो, हा माझा सर्व आंब्याचा बाग आहे आणि हा बाग 2 एकरमध्ये आहे. तर 2 एकरमध्ये झाडाची लागवड केलेली आहे. मी 350 झाडाची लागवड केलेली आहे. तरी तुम्हाला त्या बागमध्ये 3.5 वर्षात मी आंबे कसे आणलेले आहेत, हे बघा, तौर आणलेला आहे, तौर आणलेला आहे हा आंब्याला 3.5 वर्षात. तौर आणि तौर म्हणजेच पीक आणलेलं आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला चला एक्सप्लेन करून दाखवणार आहे, म्हणजे सांगणार आहे की आम्ही 3 वर्षात आंबे कसे आणलेले आहेत, तौर आणलेला आहे. हा आपला आंब्याचा बाग आहे, हा आपला आंब्याचा बाग आहे. तर ह्याची आपण लागवड केलेली आहे, 15 बाय 20 वर लागवड केलेली आहे. हे अंतर मधलं अंतर 20 बाय 20, 20 बाय 15चं आहे. हे मधलं अंतर 15चं आहे, 15 फुटाचं अंतर आहे आणि मधलं 20 20 फुटाचं अंतर आहे. त्या दोन आंब्याच्या मधलं 20 फुटाचं अंतर आहे. त्या आंब्याला 3 वर्ष झालेले आहेत, 3 वर्ष झाले आहेत. हे बघा, आपण म्हणजे लागवड करून 3 वर्ष, तिसरं वर्ष सुरू आहे. तरी हे आंब्याला तवरण ते बघा, 3 वर्षात बघा आम्ही किती जबरदस्त आंबे आणलेले आहे. हे बघा तवर किती लागलेला आहे, हे बघा तवर. हे पुन्हा आता अजून काय काय तरी आंब्याला फुटत आहे. हे बघा, तरी तुम्हाला तरी हरभऱ्यावानी हे काय राहिलं आहे. आंब्याला कल्टर सोडलेला आहे. ते कल्टर सोडण्याचा फायदा एक होतो की आपल्या आकितीच्या आधी आंबे खायला देतात आपले, म्हणजे रसाला आंबे तयार होतात. ते म्हणजे ते कल्टर सोडले, हे इथं होल बघा, असे 4 होल असतात एका आंब्याकडे, 4 होल असते. आणि ते कल्टर सोडलं पाहिजे 15 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या ह्याच्या दरम्यान कल्टर सोडलं पाहिजे. आणि सोडलं तर मग आपल्या आकितीला आंब्याचा रस होतो. आता तरी सगळ्या आंब्याला आपण हे बघा, आता कल्टर सोडल्याचा फायदा आहे, आंब्याला किती तवर आलेला आहे, हा फायदा बघा. हे लाईन अख्खी म्हणजे कल्टर सोडलेले आहे. तरी तुम्हाला कल्टर नाही न सोडून ते 2 लाईनला आम्ही कल्टर सोडलेलं नाही, ते तरी तुम्हाला दाखवतो आम्ही ते कल्टर कसं म्हणजे हे केलेलं नाही. तिकडे तिथं खाली 2 लाईनला आपण कल्टर सोडलेलं नाही, त्याच्यामुळं तुम्हाला मित्रांनो मी दाखवतो कशी आंब्याला तवर आलेलं नाही. सॉरी मित्रांनो, आम्ही तीन लाईनला कल्टर सोडलेलं नाही. ही एक लाईन आहे, ही एक आणि ती एक, म्हणजे या 3 लाईन येतात, त्या 3 लाईनला आम्ही कल्टर सोडलेलं नाही. तर हा कल्टर न सोडल्याचा म्हणजे परिणाम होतो की याला तवर येत नाही. आता तवर आता शिकतं हे सुरू झालेलं आहे, तवर यायला सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला तवर आलेला दाखवतो मी तुम्हाला.
हा तौर आता त्याला फुटायला लागलेला आहे. कल्टर नाही सोडला तर हा परिणाम घडतो. कल्टर सोडला तर तौर लवकर येतो, कल्टर नाही सोडला तर तौर उशिरा फुटतो. तर कल्टर नाही सोडलं तर आपल्याला आखीतील आंबे खायला भेटणार म्हणजे येत नाही तर, आणि कल्टर सोडला तर आखीतील आंबे 100%. माझा 2 एकर मध्ये एवढा एवढा बाग आहे. म्हणजे 2 एकर मध्ये माझा सरासरी आम्ही 20 बाय 15 वर लागवड केलेली आहे आंब्याची. तरी तो आंबा कमीत कमी आता 3 वर्ष झालेली लागवड, 3 वर्ष झालेली लागवड, 3 वर्ष झालेली लागवड करून. तर हा बाग आहे. ते असं माझा अंदाजा 300-350 आंबे आहेत. हे सर्व आंबे 350 आहेत. की तर अजून तुम्हाला दाखवतो. जो लाल लाल कलर दिसतोय का, हा आपण काऊ लावलेला आहे. त्याच्यात चुना आणि कौ हा मिक्स केलेला आहे मित्रांनो. चुना आणि कौ हा मिक्स केलेला आहे दुकानातून आणून. काहीच रुपयाला तर चुन्याचं पाकिट आहे आणि 40 रुपयाला काऊचं पाकिट आहे. ते का केलं पाहिजे की आंब्याला आपल्या कीड लागू नये म्हणून. आंब्याला जर कीड लागली तर आंब्याची म्हणजे ते काय होतं, आत तसं बुस्सा तयार होतो, आत सालीच्या आत बुस्सा तयार होतो, त्याच्यामुळं की मग ते आंबा खराब होतो. परिणाम ते आंबा असा म्हणजे निर्जीव होतो, निर्जीव म्हणायचं याचा. हे बघा असा कीड लागतो याला, हे कीड लागली म्हणायचं आंब्याला अशी, त्यामुळे हा आंबा वाळलेला आहे कीड लागल्यामुळे. ते त्याला ते हे कवा असाच लावा लागतो. पहिला असा आंबा होता हा, पण ते आता काय कीड लागलेली नाही, हा असा झालेला आहे. तर ती कीड का लागली मित्रांनो, की त्याला काय होतं की त्याच्यात आळी ऑटोमॅटिक निर्माण होती खाली, म्हणजे जमिनीत आळी तयार होती. तर त्याच्या खाली असा बारीक बारीक चीक आले नव्हतो छिद्राईनी, आंब्याच्या खोडातून किंवा फांदीतून चीक आले नव्हतो. आणि चिका दृष्टीने आळी आत जाते, आत आळी जाऊन ती अशी हे होतं, ती असा बुरा तयार होतो त्याच्या, ती खाती आणि बाहेर असं हे टाकती. खोबऱ्याचा खिस कसा असतो तर तसा खिस बाहेर पडतो, ते त्यामुळं ते हे होतं. कीड लागून नाही मुळच त्यासाठीच आपण चुना आणि काव लावलेला आहे मित्रांनो. तरी मित्रांनो माझा बाग कसा आहे ते तरी कमेंट करून सांगा मला. त्या बघा अशा आमच्या आंब्याला कल्टरमुळे हा आमचा फायदा झालेला आहे. फळ लाग तरीच मित्रांनो इकडे या कॅमेरामॅन जरा हे बघा, आंब्याला आम्ही तरी पाणी सोडलेलं नाहीये, पाणी सोडण्याची गरज आहे आंब्याला. हे बघा तरी आम्ही कल्टर टाकल्याचा हा फायदा झालेला आहे आमचा, की ह्या आंब्याला लवकर फळ लागतं आणि त्या फळाचं म्हणजे हे होतं, त्याला पाणी नक्की सोडलं पाहिजे. जर आंबा तुमचा हरभऱ्याने जरी झाला ना तर तुम्ही पाणी सोडलं पाहिजे. आमच्या याला पाण्याची गरज आहे, आता आम्ही याला उद्या पाणी सोडणार आहे.
प्रश्न पडला असेल की 3 वर्षात आंबे कसे आले, तर 3 वर्षात आमचे आंबे आले कशामुळं की आम्ही त्यांना शेणखत टाकलं, पुन्हा गांडूळ खत टाकलं, पुन्हा बाजू पुन्हा बोलतील सेंद्रिय खत भरपूर टाकलं. भरपूर म्हणजे इतकं प्रमाणात नाही टाकलं, पण 50% आम्ही खत टाकलं त्याला. पुन्हा फवारणी असन, जर बुरशीनाशक, पुन्हा अजून कीड लागू नयेमुळे लय मोठी फवारणी घ्यावं लागतं. तरी आमच्या आत्तापासून 5 फवारणी झालेल्या आहेत. आंब्याला फळ लागूस तर 5 फवारणी झालेल्या आहेत. तर आम्ही 5 फवारणी बंद केलेली आहे. तर मित्रांनो, फवारणीचे फायदे की असे होते की जे आंबे आपल्या जर असा आंबा झाला तर फवारणी घेतलीच पाहिजे. तर ते आता हे झालं, मग म्हणायचं तुम्हाला आता जर हे असं जर काळं पडलं, हे काळं पडण्याचं कारण एकच की काळं पडण्याचं कारण एकच की त्याला धुईनी ह्याच्यावर हे झालेलं आहे, म्हणजे धुईनी ते धुईच्या अट्रॅक्ट झालेलं आहे की ते फवारणीला बुरशी पडली म्हणायची, ह्या गोष्टीला बुरशी पडली. त्याला कालच फवारणी घेतलेली आहे की बुरशीनाशकाला फवारलेलं आहे. चला या मित्रांनो, हा आपला आंब्याचा बाग आहे. हा तो कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून एकदा सांगा नक्कीच. मग विहिरीवर बसवलेला आहे.